अनिरुद्ध दादा म्हणतायत कोल्हापूरहून बोलतायत. ओके ओके, छान छान छान. फर्स्ट टाइम बोलत आहात तुम्ही माझ्यासोबत, बरोबर? असं मला वाटतंय. ह्याच्या आधी नव्हतो आपण कधी बोललो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा लाईव्हला जरूर. माधव विराज म्हणतात राधे राधे जी, राधे राधे बोलिए. लाइक कर दीजिए लाइव को, चैनल को सबस्क्राईब कर दो सब लोग. अहो मी सुनील नाही, माझं नाव पुढील लाईव्हला काहीतरी वेगळं घेतलं जात आहे. काय वेगळं नाही, बरोबर घेतलंय. बाप रे, हे सुनील दादा किती दिवसानंतर आले. सुनील कुरवाले, हॅलो नमस्कार सुनील दादा, लाईक करा लाईव्हला. मला लग्नासाठी पोरगी बघा की. <laughs> पोरींचे वांदे झाले सगळीकडे. मिंटो मिस you. किरण म्हणतात रा- माधव विजय जी हेलो, राधे राधे. चॅनल को सबस्क्राईब कर दीजिए. आप कहाँ से बोल रहे हो? मी पण ह्यांच्या अगोदर तुमच्या लाईव्हला येत येतो तो माहीत आहे का? अ गबसा तुम्ही तेच आहात. एस डब्ल्यू एस सुनील. चंदूला आणा रे कोणी. हा चंद्रकांत दादा आले नाही अजून. किरण सुनील मिया हो. किरण जोंधळे बाय का करतायत का हो? कामात आहे का तुम्ही? बिझी आहात? कुरवाले भाऊ राम राम. हा राम राम सर्वांना, राम राम. सर्वांनी लाईक करा लाईव्हला प्लीज. जर केलं नसेल तर अजून एकदा आठवण करते मी. नाही ते जेजुरीचे यश त्यांना फोन आला असेल कोणाच तरी, नाहीतर ते वर्क फ्रॉम होम चालू आहे ना त्यांचं, म्हणून बिझी असतील. अ, हो ना, काम चालू आहे. बरं बरं ठीक आहे, चालेल. रात्री लाईव्हला नक्की या तुम्ही. किरण जोंधळे, ओके. बाकी कसे आहात? बरे आहेत ना? गौरव कडू दादा आलेत. नमस्कार कडू दादा, लाईक करा लाईव्हला. गावावरून काल आलो आणि आज लाईव्ह स्टार्ट केलंय मी. ओके, लाईक करा पटकन सर्वांनी. <laughs> लाईव्हला करा, लाईव्हला करा. आम्हाला तर तुम्ही करतच असाल हो राहुल दादा. साहिल हॅलो साहिलजी नमस्ते. सर्वांना नमस्कार. लाईक करा लाईव्हला प्लीज. आप क्या जॉब करती हो? मैं जॉब नहीं करती हूँ, मैं हाउस वाइफ हूँ अभी. कडू साहेब हॅलो, मिनलताई म्हणतायत. अथर्व आलाय. बापरे अथर्व, होतास कुठे तू एवढे दिवस? हाय जी, हॅलो अथर्व, लाईक कर लाईव्हला. कसं आहेस? राहुल मला कर लाईक सबस्क्राईब, मिनलताई म्हणतायत. सर्वांनी स्माइलीचे सिम्बॉल पाठवा एकदा एकदा तरी. मस्त. मॅडम जी मुंबईला आलो आहे. कुठे आलात तुम्ही मुंबईमध्ये? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, करत नाहीत. कडू दादा लाईक करा, विसरलात काय आम्हाला तुम्ही? थांब ना ग, थांब.
कोणाला लाईक करू तुला का? हा, लाईव्हला करा माझ्या लाईक लाईव्हला. नमस्कार मीनाताई, मिनलताई. Okay, duty time start. Okay Faiz ji, thank you very much. आपने इतना टाइम बात किया है. डेली लाइव टाइम यही मेरा डेली लाइव टाइम है और रात को भी होता है. कोकनी डॉट चेतन ये भी एक चैनल है, वहाँ पे हम लोगों का रोज लाइव होता है रात को साढ़े दस बजे के बाद. तभी उधर भी आ जाओ आप. घाटकोपरला आलाय अथर्व. ओके, दादरला. ओके ओके ओके, छान छान. मग कसं वाटतंय? फैज जी, आपने चॅनल को सबस्क्राईब किया है क्या? भरपूर दिवसांनी आलो मी. तुम्ही भरपूर दिवसांनी आलात नाही कडू दादा. आज मी स्टार्ट केलंय, गावी गेले होते ना, कालच आलोय. मग आज मी लाईव्ह स्टार्ट केलंय परत. रोज येशील का फैज? मिनलताई विचारतात लाईव्हला. <laughs> साहिल म्हणतात तुला करतो ना लाईक. कोणाला साहिल लाईक करताय? लाईव्हला करा लाईक माझ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. साहिल दादा कुठून बोलताय तुम्ही? ज्ञानेश्वर सोपान मुक्ताई का श्यामजी मुंबईत काय? सुनील दादा विसरलात वाटतं पुढचं लिहायला. चुकलं वाटतं लिहिण्यामध्ये सुनील दादांचं. छान आहे पण खूप पब्लिक आहे हो. पब्लिक तर आहेच मुंबईमध्ये. पब्लिक आहे म्हणून मुंबई आहे, मुंबई आहे म्हणून पब्लिक आहे. आवडलं का अथर्व तुला मग? करा करा सर्वांनी एकमेकांना लाईक करा, छान प्रेमाने बोला. घेऊन जा ना थोडी, घेऊन जा ना. <laughs> अथर्व थोडी पब्लिक घेऊन जा म्हणतात मिनल ताई तुला. ए राहुल चांगलं रायबा. हा ए राहुल चांगलं रायबा. मुंबई ओके मुंबई.